संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात व्यापाऱ्यांचे माल वाहतूक करणारे ट्रक आडवे तेडवे लावल्यानं शेतकऱ्यांच्या टोमॅटोच्या भरलेल्या गाड्या व्यापाऱ्यांच्या गाड्यावर वेळेत पोहोचल्या नाही. तसेच काही वेळेनंतर तिथे पोहोचल्यानंतर हा माल खराब झालाय, भिजलाय, आम्ही घेऊ शकत नाही असे कारणे देण्यात आली. तसेच पडलेल्या बाजारभावामुळे आणि या घडलेल्या प्रकारामुळे चिडलेल्या शेतकऱ्यांनी आपला माल तिथेच फेकून देत नाराजी व्यक्त केली. अकोले तालुक्यातील कोतुळ येथील जान्हवी लॉन्स समोर उभ्या असलेल्या वॅगनर चारचाकी गाडीला आग लागल्याची घटना घडली आहे. गाडी मालक घाटकर हे गाडी चालू करण्यास गेले असताना गाडीने अचानक पेट घेतला. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून गाडी संपूर्ण जळून खाक झाली आहे. आजपासून पुढील 3 दिवस अकोले तालुक्यासह राज्यातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे वादळी वारा आणि पाऊस सुरू असताना नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी थांबावे असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यासह अकोले तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असल्यानं हातात आलेले शेतपिकांसह घरांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच शेतीमालाबरोबर बाजारभाव नसल्यानं शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळाली नाही तर पुढील खरीप हंगामासाठी भांडवल कसे उभे करायचे हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. मान्सूनच्या प्रवासाची गती लवकरच कमी होणार असल्यामुळं राज्यात पावसात घट होणार आहे. त्यामुळं राज्यातील हवामानात लवकरच मोठे बदल दिसून येतील. मे महिन्याच्या शेवटपर्यंत बहुतांश भागात कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदऱ्यात काजवा महोत्सवाला शनिवारी सुरुवात झाली आहे. काजव्यांच्या निसर्गरम्य पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. मात्र काल झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक पर्यटकांचा हिरमोड झाल्याचं पाहायला मिळालं.
पिंपळगाव खांड धरणातून पठार भागाकडे पाणी नेण्याच्या योजनेचे पाईप घेऊन जाणाऱ्या गाड्या मुळा विभागातील शेतकऱ्यांनी अडवून परत मागे पाठवल्या आहेत. दरम्यान आंदोलन सुरू असताना संगमनेरचे आमदार अमोल खताळ हे उपस्थित होते. सदर विषयाला सकारात्मक दर्शवत पालकमंत्री यांच्याशी चर्चा करत योग्य मार्ग काढू असे आश्वासन आमदार खताळ यांनी दिले आहे. रविवार 25 मे ते 27 मे 3 दिवस होणारा आदिवासी कलेचा समृद्ध वारसा जपणारा शिंगणवाडी येथील बोहडा उत्सव पावसामुळे तात्पुरता स्थगित करण्यात आला असून पुढील आठवड्यात हा बोहड्याचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती कार्यक्रम समितीने दिली आहे. हा बोहड्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी मोठी गर्दी शिंगणवाडीत होत असते. राष्ट्रासाठी बलिदान देणारे शहीद जवान संदीप गायकर यांच्या ब्राह्मणवाडा गावी जाऊन मंत्री उदय सामंत यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली असून त्यांच्या कुटुंबाला रोख स्वरूपात 5 लाखांची मदत सुपूर्द करण्यात आली. यावेळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, ब्राह्मणवाडा गावचे तसेच अकोले तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शहीद जवान संदीप गायकर यांच्या कुटुंबाला आमदार अमोल खताळ यांनी सांत्वनपर भेट दिली. शहीद जवान संदीप गायकर यांच्या पत्नी दीपालीला मागे भाऊ म्हणून खंबीरपणे उभा राहील. तू आता माझी बहीण आहेस, तुझ्या मागे एक भाऊ म्हणून मी खंबीरपणे उभा आहे. कोणतीही गरज भासली तर निसंकोचपणे सांगा, असे आश्वासन आमदार अमोल खताळ यांनी दिले आहे. भारत पाकिस्तान युद्धबंदीनंतरही सीमेवर भारतीय सैनिक शहीद का होत आहेत? विजयी मिरवणुका काढणारे हा प्रश्न ट्रम्प आणि पाकिस्तानला विचारणार आहेत का? देशवासियांपासून काही लपवलं जात आहे का? असा ठोस प्रश्न मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या डॉक्टर अजित नवले यांनी सत्ताधारी भाजपला विचारला आहे. अगस्ती कारखान्याकडे जाणारा रस्त्याचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसऱ्या टप्प्याचे काम 50% पूर्ण झाले आहे. परंतु मुसळधार पावसामुळे रस्त्यात मोठा गाळ झाला आहे. पाऊस जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत असाच गाळ होत राहणार आहे. याच्या मोठ्या वाहनांना तसेच ये जा करणाऱ्या नागरिकांना याचा मोठा सामना करावा लागत आहे.
समशेरपूर येथे 3.5 वर्षांच्या बादल आगिवले याला सर्पदंश झाल्यानं समशेरपूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु वेळेत उपचार तसेच रुग्णवाहिका न मिळाल्याने बादल या लहान बालकाचा मृत्यू झाला आहे. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मुलाचा मृत्यू झाला असा आरोप नातेवाईकांकडून करण्यात येत असून सदर प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी समशेरपूर परिसरातून आता होत आहे. अकोले तालुक्यातील निंब्रळ ते पिंपळगाव नाकविंदा येथील काही दिवसांपूर्वीच नवीन बनवलेला रस्ता उखडायला सुरुवात झाली आहे. निंब्रळ गावातील अजय वाकचौरे या युवकानं या रस्त्याचा पंचनामा करून व्हिडिओ शेअर केलाय. हा रस्ता बनवणाऱ्या ठेकेदारासह संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची गरज आहे. सिन्नर बस स्थानकाच्या स्लॅबवर पावसाचं पाणी जास्त साठल्यानं बस स्थानकाच्या स्लॅबचा काही भाग शिवशाही बसवर कोसळला. यावेळी शिवशाही बसमधील प्रवाशांना आपत्कालीन मार्गातून बाहेर काढण्यात आले. या घटनेत शिवशाही बसचे तसेच बस स्थानकाचे मोठे नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही.